नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ज्या महिला दिवसभर घरी असतात त्या महिला साडी किंवा ड्रेस न घालता गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, कारण गाऊनमध्ये खूपच कम्फर्टेबल वाटते. पूर्वी खूप सिंपल आणि जास्त व्हरायटीज नसायच्या, पण सध्याच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्ये सुद्धा अनेक नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. नेकला छान अशी एम्ब्रॉयडरी असते, लेस लावलेली असतात, तसेच पायपिंग डिझाईन्स असते, इलॅस्टिक प्लेटेड असतात. त्यामुळे हे गाऊन दिसायला फारच ॲट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसतात. तर सध्या गाऊनमध्ये अशा प्रकारचे ब्युटिफुल कफ्तान स्टाईलचे गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत. अतिशय सुंदर आणि सुपर कम्फर्टेबल लुक देणारे हे गाऊन घातल्यावर सुद्धा तितकाच एलिगंट आणि रॉयल लुक मिळतो. जर गाऊनमध्ये तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ब्युटिफुल कफ्तान गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. हे गाऊन फ्री साईज असून ॲडजस्टेबल not लावलेली असते. जर दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर सिंपल गाऊन न यूज करता अशा प्रकारचे स्टायलिश गाऊन वापरा, ज्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल.